पाणी कमी झालंय, तुम्हाला आजच शिजरसाठी ऍडमिट व्हावं लागेल. मग तिथून मी म्हणलं की दुसऱ्या एका डॉक्टरांचा सल्ला घेऊन बघूया काय होतंय. मग आम्ही
तर मित्रांनो, खरं तर हो काही गोल्या किती किरकिर करायला लागले, त्याचं का नाही घरी गेल्यावर लग्नच लावून देतो त्या आरू सोबत नाही तर परी सोबत. हा परी वेळीत आहे नवरी, लयच नाटकं करायला लागली. पण मित्रांनो काय पण करा, जरा मी गडबडच केली ऑपरेशन करायला.
<laughs>
अजून एक झाला असतं तर तिघ जण तर मला झाले असते. काही माझा चौ तिसरा कसा बसलाय गरीब गाय पोटात पाय, तर लय डेंजर कार्य करताय, रडायला लागलाय. तर आता तर आम्ही गेलतो, कुठे गेलतो आपण सांग
आदमापूर बाळूमामा, अजून मेटक्याला गेलतो, बाळूमामाचं दर्शन घेतलं.
अजून?
इथं पण आदमापूरला गेलो, बाळूमामाचं दर्शन घेतलं.
हम्म.
मस्त दर्शन.
तर मित्रांनो खोटं बोलत नाही, जरा ऑपरेशन करायची हिनं गडबड केली, मी केली नाही. ऑपरेशन केलं नसतं तर चार पोरं असले असते मला आज.
माझा बोला तुला.
आता ती नाही ती बस, त्या तिघांनीच माझा हाल बेहाल करून टाकलं.
आई गो, ह्याला सांग रे विनू, लाता घालायला लागलाय ते माग.
पाच पाच कशा जग मध्येच होय, पाच म्हणते आपी, पाच कुठलं चार, मी चार वरच विषय का क्रिकेट टीम बनवायचं प्लॅनिंग होतं.
हा हम्म, अर्धा डझन जर झालं तरी.
हा क्रिकेट टीम करायचं प्लॅनिंग होतं का आमच्या सोबत?
दे तू पप्पा पशी तुला.
काय नाही क्रिकेट टीम आई ह्यानेच बेहाल होऊन चालून ठेवलं.
पूजाला पहिल्या डिलेव्हरीला आम्हाला काय काय सांगितलं होतं माहिती आहे मित्रांनो?
तुला माया करते मी का तुलाच करतोय?
काय सांगितलं होतं पूजा?
तसं का करतोय? तिला हात लावू नको, आमच्या
अं, पाणी
ऑपरेशन ऑपरेशन ए गोल्यावर नको बरं, गबस गबस, गोल्या रडायला लागलाय,
गाडीला हात लावू नका.
अं, पाणी कमी झालंय म्हणलेले, शिजर करावं लागल.
सिजर करावं लागेल. आणि ऋतू आता तिथंच ऑपरेशन केलं जिथं मी केलंय तिथंच, पण ती हा.
तिथं सांगितलं नव्हतं आम्हाला, दुसऱ्या दवाखान्यात ना सांगितलं होतं की पाणी कमी झालंय, तुम्हाला आजच शिजरसाठी ऍडमिट व्हावं लागेल. मग तिथून मी म्हणलं की दुसऱ्या एका डॉक्टरांचा सल्ला घेऊन बघूया काय होतंय. मग आम्ही गेलो अग्रज हॉस्पिटलला, तर त्यांनी सांगितलं की हा कमी झालंय म्हणले, नॉर्मल कमी झालंय म्हणले, तर एक आठ पंधरा दिवस वाट बघूया म्हणले, म्हणजे डिलिव्हरी नॉर्मल करावं लागेल का शिजर करावं लागेल.
अरे तसं करत जाऊ ना. घरी.
मग ते पंधरा दिवस जाण्याच्या आधी आठ दिवसानंतरच माझी म्हणजे मला कळा यायला चालू झाल्या, माझी नॉर्मल डिलिव्हरी झाली. तेव्हापासून आम्ही तिथंच जातो.
पण मित्रांनो एवढं मात्र फिक्स आहे बरं का, आग्रजमध्ये आमची तिन्ही म्हणले नॉर्मल झाली ती. कारण का माहित आहे मित्रांनो, डॉक्टर लय भारी आहे ते, डॉक्टर लय समजून सांगते म्हणजे नाही का. आणि हा जर सिजर होत असलं तर सिजर सांगते ते, नॉर्मल होत असेल तर
मोबाईल नाही तर काय मामा
नाही, कारण की ऋतूचं शिजर का करावं लागलं, कारण की अरुण शिकेल ती,
नॉर्मल सांगते ते.
म्हणून तर ठेवून टाकला गाणे लावा.
आणि माझी एक फ्रेंड होती, त्यांना पण मी तीच सल्ला दिलता की तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जावा, कारण की हॉस्पिटल खूप चांगलं आहे. आता त्यांना पण तिथं दोन नॉर्मल झाले, एक मुलगा एक मुलगी.
आई आम्ही कुठं जन्मलोय का
तुम्ही पंढरपूर सरकारी
तुम्ही सरकारी दवाखान्यात.
सर?
हॉस्पिटल आहे.
आम्ही सरकारी सरकारी प्लेअर आहे का आम्ही?
तुम्ही सरकारी दवाखान्यात होय बाबा.
सरकारी प्लेअर का का आम्हाला आग्रज मध्ये का ऍडमिट केलं नव्हतं?
आम्ही गरीब होतो, आपण खालच्या सरकारी
काय ते
प्यायला दे की मला
दवाखान्यात आमची परिस्थिती गरीब होती.
काय अॅनाकोंडा,
पोटगी. तर दारू प्यायला लागली पूजा मित्रांनो.
अॅनाकोंडा
आणि गोल्या गोल्याच्या आयुष्य पाठीवर एक बाळ होतं का
हा
तुझ्या पोरांना देऊ नको प्यायला.
अजून एक? नाही नाही ती हे नाही का गर्भ खराब, गर्भ खराब आहे म्हणलेलं.
गर्भ खराब होता, गर्भाशयाला चिटकला नव्हता.
हा गर्भ खराब होता काय?
हम्म गर्भाशय चिटकलं नव्हतं, ती आयुष्याच्या पाठीवर झालं आयुष्य.
हम्म हम्म.
पण तुम्ही काय हे सगळं काय सांगायला लागला आता?
नाही जुनं जरा भारी वाटलं जरा, नाही का सांगावं म्हणलं.
कसलं आहे ग?
मला आठवलं ग, मी म्हणलेलं तुला अं, असं ते म्हणले ते स- चौथा अजून एक. मग आईनं ते सगळे हे पण हे नक्की म्हणले बघा मित्रांनो, नाही तर चार लेकरं असले असती मी हवा केली असती चार लेकरांमध्ये.
अगं त्याला कशावर आठवलं? लेकराला येड्यावानी
काय हवा नाही केली असती मला, मग पाच लेकरं सांभाळावं लागली असती. चौथं ही सगळ्यात लहान लेकरू सांभाळते.
कुठं आहे मी?
ही काय माझ्या शेजारी बसले.
हा मी अं, तर हे मला चौथं लेकरू समजते तिथं बारक चौथं लेकरू
मग काय तर जेवढे ही तिघ त्रास देत नाहीत ना तेवढा त्रास तुम्ही देताय मला.
हाय ती एकदमच मध्ये आले.
हम्म.
अचानक कॉल आल्यामुळे मोबाईल फोन कट केलता, ब्लॉगिंग बंदच झालतं डायरेक्ट.
फोन कट केलता. हम्म.
गोल्या गोल्या किती वर्षाचा आहे?
गोळ्या पाच वर्षाचा आहे.
पूर्वी किती वर्षाचा आहे तू?
सात.
किती नीट सांग.
सात. आशा आशा दहा वर्षाचे.
आयुष्य किती वर्षाचा आहे तू?
नऊ. नऊ.
किती?
नऊ.
बघा माझ्या वर्षाला लग्न होऊन दहा झालं, दहा अकरा वर्ष झालं माझं लग्न होऊन.
हा
किती वर्ष झालं?
वीस आहे, वीस आहे.
दहा दहा
हा अरे नीट बस माग, मला अडवाय ना, मी गाडी चालवतो सोन्यांनो.
तुमच्यामध्ये मला ग्लास असते,
होय बोलूया लग्नाला.
दहा.
मला ग्लास असते.
बघा ना नाटकं किती चालले ते. आई दा दर्शन कसं झालं?
एकदम छान झालं, छान झालं.
एकदम मस्त. मग आणि मित्रांनो खरं तर आज खूप भारी वाटायला लागले, कारण का आम्ही आदमापूरमध्ये एक दिवस राहिलेलो.
Video काढायला लागले.
राहिल्यानंतर मग तिथं करमलो, लय भारी वाटलं, म्हणजे असं लय प्रसन्न वाटलं. आणि खरं तर मित्रांनो दर्शन घेऊन येण्यापेक्षा तिथं एक दिवस राहावा, दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ दर्शन घ्या. आ गेलेल्या दिवशी एक दर्शन घेतलं की दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ जाताना पण दर्शन घ्या, लय भारी वाटतंय. आणि मेतक्याला जावा बरं का, मेतक्याला सुद्धा दर्शन खूप मस्त होतंय, तिलाही महत्वाचं आहे.
मेथक्याला जाणं महत्वाचं लय.
तिथे एक खांब आहे मित्रांनो, कायला दोन आपल्या आपल्या इथं म्हणजे पृथ्वीवर म्हणलं तर दोन खांब आहे, एक कैलास पर्वतवर आहे आणि एक आपल्या इथं आहे. मग आपला कैलास पर्वत तिकडे तर काही विषय आपल्याला जाता येत नाही, पण आपल्या मेतक्यामध्ये आहे. सगळ्यांनी जाऊन तिथं आपलं खा म्हणजे जे काय मागचे नाहीत का, काय म्हणतात का त्याला, काय खांबाला डोकं लावल्यानंतर काय काय होतंय, का काय असेल ते बाहेरचं असेल ते कमी होतंय.
काय कर्मी बांधा कमी होते, भूत बाधा, भूत बाधा.
तर लय जण माणसं होती मित्रांनो, ते खांब्याला एक एक येडा असतो ना, एक येडा मारायला लाव लावत होते माणसं, दहा दहा पाच पाच येडं मारायची. आहे देवा म्हणजे देव देव आहे म्हणून तर सगळं चालू आहे मित्रांनो हे विषय.
कुलकर्णी बसली मला.
त्यामुळं धडकलंय धडकलंय बहुतेक काय तर त्याचं छन्ना मुन्नी झाली,
काय?
छन्ना मुन्नी झाली. अरे दहा रुपयाला थांबले ती, मला वाटलं छन्ना मुन्नी झाले मित्रांनो. इकडं दारूचं दुकान आहे, दारूसाठी एवढी माणसं थांबली ती, अवघड झालं की राव. आयला मी पण थांबावं काय दहा रुपयाला?
कुठं का
ए काय म्हणतोय रे अजून?
का दारू पिते? अगं म्हणलं मी दारू कधी पितोय का?
हा नाही नाहीत ना, म्हणून म्हणलं असं का म्हणला?
मग आता चेष्टा केली लागा.
ए बाई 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 मागणं एक
काय काय
गप अपना बोलू.
आई पूर्वी बघा, आई लेकर माझी बघा.
ठेवला.
येड लावते ती.
मी गाडी लय दाबान चालवतोय मित्रांनो. गाडीचं स्पीड लय झालं चाळीस नाही बघा, आता चाळीस तुम्हाला दाखवू का?
आणि दमानच चालायला लागली.
तुम्हाला दाखवतो बघा. बघा चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस, ह्याच्या पलीकडे मी जातच नाही. हा देमाने जाणे का देमाने येणे का. आता नागज मध्ये आहे मित्रांनो, नागज पेट्रोल पंपावर. तिथून आता मोरत चाललोय. इथं सीएनजी भरलेलं ना आपण
पप्पा फुलं बघा,
हा
नाही.
पप्पा
नाही, इथं नाही, पुढे
हा
फुलं बघा, पप्पा
आहे.
ती काय हो काय आहे ती
फुलं बघा.
पवन चक्की.
बोलते का
पवन चक्की. तर मित्रांनो चला आता जाऊन अजून प्रसादची पण गाडी घ्यायची, जायचंय आता आम्हाला जरा एक ठिकाणी.
बाबा?
उद्याच्याला परत ना अजून आम्ही बाहेर मी जाणार आहे. कुठं जाणार आहे माहित आहे?
कुठं
कुठं चालू सांग बरं.
काय माहिती मला.
काल कुणाचा फोन आलता?
कुणाचा
कोणाचा आलता फोन?
भूताच्या अड्ड्यावर चाललाय.
कुणाचा
भूताच्या अड्ड्यावर काय आहे सारखं सारखं. ए कोणाचा फोन आलता?
भूताचा अड्डा मारून गेला.
मला काय माहिती.
औदुंबर पाहून चालला नव्हता का काल?
हा हा ह्याला सातारला जाणार.
आम्ही चलो महाबळेश्वर,
चलो सातारा.
चलो बावडे.
चलो सातारा. तिथनं साताऱ्यातनं महाबळेश्वर किती पंधरा वीस आहे, वीस पंचवीसच आहे.
हा
बघू प्लॅनिंग करतो मी काहीतरी वेगळंच.
वेगळंच
उद्या आपण भडकत चाललोय.
औदुंबर भाऊन Video बघितल्यावर औदुंबर भाऊ चलो महाबळेश्वर लय धिंगाणा
महाबळेश्वर.
उद्या आपण भडकत चाललोय.
केलता. आणि मित्रांनो आम्ही कशासाठी आलतो इकडं आणि बाळूमामाचं दर्शन मस्त झालं. तुम्हाला सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो मित्रांनो. आणि ते तुला मुलगा झालाय का मुलगी झाली हे पण तुम्हाला समजेलच लवकरच, कमिंग सून. आणि आणि
आणि आणि
ते बायको काय नाही माझे मला जगून देणार बघा, असं इतकं त्रास द्यायला लागले ना, माझी कॉपी करते.
आणि
हा बोल बोल की तुझ्या तुझ्या अंगात मस्ती आली का तुला बघावं लागतंय.
आणि काय अजून काय राहिले का माझं? अगं इथे समोरच बघा बघा.
असं तसं नाही तुला साधं बघायला काय बघा बघतोय तुलाच बघतोय, तुला बघणं हेच माझं लक्ष आहे.
गाड्या गाड्या गाड्या.
होय आपे, हे माझी मोठी बहीण तरी म्हणून मी तिला आपे म्हणतोय.
हा.
कारण कसं आहे माहिती आहे मित्रांनो, दिदीन बिदी म्हणलं की ती नको वाटतंय, आपे म्हणलं की जरा आपुलकी बरं वाटतंय.
तुम्हीच सांगा मित्रांनो, यांना आपी म्हणू द्या का दीदी ताई म्हणू द्या.
दिदीन ताई म्हणलं की ती चांगलं वाटत नाही, आपे म्हणलं की ती गप की पूर्वे
हे मोठा आहे का मी मोठी? मोठी तर मीच आहे.
मोठी तूच आहे, जाडीनं पण आणि साईजनं पण,
होय, असू दे बाबा, दिले देवानं.
हम छोटे.
होय,
तर चला मित्रांनो भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
कसं बोलतोय बघा मला.
जय महाराष्ट्र, <laughs> जय महाराष्ट्र मित्रांनो,
मोठ्या माणसं असं बोलतात का? बाळू मला जाऊन या तुम्ही पण.
जय बाळूमामा.
जय.